नमस्कार मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की स्त्रिया किती दिवस सेक्स न करता जगू शकतात किंवा राहू शकतात, याविषयी आज आपण थोडक्यात माहिती घेत आहोत. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला संपूर्ण जे माहिती देतो ती सायंटिफिक तुमच्यासमोर ठेवण्याचा नेहमी प्रयत्न करीत आलेलो आहे की ज्याप्रमाणे आपल्या शरीरामध्ये टेस्टोस्टेरॉन हार्मोन जे असतं ते आपलं सेक्च्युअली सेक्च्युअलिटी जी असते ती आपल्याला ॲक्टिव्ह ठेवण्यासाठी ती मदत करत असते. कारण आपल्या पुरुषांमध्ये टेस्टोस्टेरॉन हार्मोनला खूप महत्त्व आहे, कारण टेस्टोस्टेरॉन हार्मोनमुळेच आपल्याला इच्छा होते, आपल्याला प्रॉपर इरेक्शन होतं, आपल्या पूर्ण भावना सेक्च्युअल भावना तयार होतात, त्याच्यामुळे आपल्याला एक्साइटमेंट भेटते, त्याच्यामुळे आपल्याला ऊर्जा भेटते, त्याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये मर्दानगी असते, त्याच्यामुळेच आपल्याला ताकद मिळते. त्याचप्रमाणे शरीरामध्ये पण एस्ट्रोजन आणि प्रोजेस्टेरॉन नावाचे जे हार्मोन्स असतात आणि काही थोड्या प्रमाणात टेस्टोस्टेरॉन हार्मोनचं प्रमाण पण असतं आणि हे हार्मोन कोणत्याही स्त्रीला चूप बसू देत नाही, कारण की एक्साइटमेंट म्हटलं ही नैसर्गिक असते. हे हार्मोन्स आपल्याला निसर्गाने दिलेले आहेत, ते त्यांचं काम करतीलच, पण आपल्यावर ताबा किती मिळवावा, आपल्यावर कंट्रोल कसा मिळवावा हे पुरुषापेक्षा स्त्रियांमध्ये ताबा मिळवण्यासाठी जास्त शक्ती देवाने दिलेली आहे. कारण पुरुष हे एक वर्षापर्यंत व्हर्जिन राहू शकत नाहीत किंवा एक वर्ष विना Masturbation किंवा विना सेक्स करता राहू शकत नाहीत. पण असं एका सायंटिफिक स्टडीद्वारा आढळून आलेलं आहे की स्त्रिया हे एक वर्षापर्यंत Masturbation न करता, सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी न करता राहू शकतात, कारण की निसर्गाने त्यांच्यावर जे त्यांचे काम इच्छा असतात त्याच्यावर कंट्रोल करण्याची जे पद्धत असते ती स्त्रियांमध्ये जास्त प्रबळ मध्ये आढळून येते. तर मित्रांनो, हा झाला एक विषय, पण दोघांना पण काम इच्छा होण्याची जे इच्छा असते प्रबळ, जे आपलं म्हणजे आपलं हार्मोन्स असतात ते ॲक्टिव्ह झाले तर त्यांना काम करण्याची इच्छा होऊ शकते. जर कोणी स्त्रियांनी जर कितीही कंट्रोल केलं किंवा पुरुषांनी किती कंट्रोल केलं तर ज्याप्रमाणे पुरुषांना नाईटफॉल होतात, नॉक्चर्नल इमिशन ज्याला म्हणतो आम्ही, त्याचप्रमाणे स्त्रियांना पण झोपेमध्ये डिस्चार्ज होण्या होऊ शकतं.
आणि ते डिस्चार्जमध्ये पण त्यांना सॅटिस्फॅक्शन मिळू शकतं. एक वेळ जर समजा समजा स्त्री जर समजा रात्री झोपताना डिस्चार्ज झाली तर आठ ते दहा दिवस तिची काम इच्छा थांबून जाते. हे निसर्गाने दिलेली देण आहे. तरी मित्रांनो, तुमच्या मनामध्ये अजून काही शंका कुशंका असतील तर तुम्ही केव्हाही माझ्या कॉमेंट बॉक्समध्ये टाका, मी त्याचा उत्तर देण्याचा नेहमी प्रयत्न करीत राहतो. माझे हे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि मला प्रमोट करा, जेणेकरून माझा उत्साह कायम टिकून राहील. धन्यवाद मित्रांनो.